JFHच्या 10 डेज रेन फोरकास्ट मॉडेलनुसार महाराष्ट्रात पावसाची काय परिस्थिती असेल किंवा भारतात पुन्हा पावसाचं वातावरण कधी तयार होईल या संदर्भातला अंदाज आपण पाहतो आहोत. बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूने जे ढग तयार होतील ते उद्या महाराष्ट्रामध्ये प्रभाव टाकायला सुरुवात करतील. म्हणजे थोडं ढगाळ वातावरण, हलक्या स्वरूपाचा पाऊस असं वातावरण उद्या सुरू होणार आहे. मात्र याची तीव्रता मराठवाडा आणि विदर्भात थोडी वाढण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रावर आज पुन्हा एकदा 26 तारखेपासून वाढीव प्रभाव दाखवला जातोय. हे वातावरण छत्तीसगड आणि मध्य प्रदेशकडे सरकत असल्यामुळे तसा महाराष्ट्रावर त्याचा परिणाम कमी राहण्याची शक्यता आहे. हलका शिडकावा 28 तारखेला होण्याची शक्यता आहे. 29 तारखेलाही थोडं हलकं वातावरण हे विदर्भात राहील. 1 मार्चला देखील हे वातावरण ढगाळ स्वरूपात महाराष्ट्रात राहणार आहे. मराठवाडा आणि विदर्भात त्याचा प्रभाव आहे. WD हा उत्तर भारतात आल्यानंतर याचा प्रभाव महाराष्ट्रात पडणार नाही असं आपल्याला कालपर्यंत वाटत होतं. मात्र आज 2 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात WDच्या प्रभावाने गारपीट होण्याची शक्यता आहे. यामध्ये जळगाव, अकोला, अमरावती, काही प्रमाणात बुलढाण्याचा उत्तरेकडील भाग यामध्ये असण्याची शक्यता आहे. हा प्रभावी WD उत्तर भारतातून पुढे 3 तारखेला सरकण्याची शक्यता आहे. जवळपास 4 तारखेपर्यंत या मॉडेलनुसार उत्तर भारतात WDचा प्रभाव राहील असा अंदाज आहे. म्हणजे दरम्यानच्या काळात महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. सर्वच मॉडेल आता बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूने ढगाळ वातावरण आज होईल असा अंदाज व्यक्त करतायत. उद्या देखील महाराष्ट्रात थोडं वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. महाराष्ट्रात 26 तारखेपासून थोडा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. हे वातावरण मध्य प्रदेश, छत्तीसगडकडे सरकणार असल्यामुळे त्याचा प्रभाव 27ला कमी होईल. या मॉडेलने म्हणजे स्कायमेटने महाराष्ट्रामध्ये 28 तारखेपासून उघडीप दाखवली आहे. मात्र उत्तर भारतात तीव्र अशा प्रकारचा WD येतोय हे मात्र दाखवलं आहे. जवळपास राजस्थानपर्यंत त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. आपण बघितलं की हा दुसरा तीव्र अशा प्रकारचा WD आता येतोय, त्यामुळे अशा प्रकारचे WD यापुढे येत राहतील. हे 2 मार्चचं वातावरण आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला 7 तारखेला थोडं वातावरण निर्मिती होण्याची शक्यता आहे. आपण सध्या बघतो की महाराष्ट्रामध्ये बंगालच्या उपसागराच्या दिशेने वातावरण निर्मितीची शक्यता आजपासूनच आहे. की महाराष्ट्रामध्ये वातावरणाचा तीव्र प्रभाव जरी नसला तरी काही भागात ढगाळ वातावरण 25ला होण्याची शक्यता आहे. या वातावरणाचा फारसा प्रभाव महाराष्ट्रात दाखवला जात नसला तरी पूर्व विदर्भातील आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडं वातावरण निर्माण होण्याची शक्यता मात्र कायम आहे. ECMWF मॉडेलने मात्र विदर्भात म्हणजे खास करून पूर्व विदर्भामध्ये गारपिटीची शक्यता 27 तारखेला वर्तवली आहे. 28लाही थोडं वातावरण राहण्याची शक्यता विदर्भामध्ये आहे. 1 तारखेला मात्र हा प्रभाव कमी होताना दाखवला गेला आहे. उत्तर भारतात WD येण्याची शक्यता कायम आहे. 2 तारखेला मात्र महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गच्या दिशेने थोडं वातावरण बनण्याची शक्यता आहे. विदर्भात वातावरण बनण्याची शक्यता आहे. 3 तारखेला देखील पूर्व विदर्भात थोडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. 4 मार्चला मात्र हे वातावरण पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. या वातावरणाची तीव्रता कमी होईल. मात्र महाराष्ट्रात सर्वच जिल्ह्यांमध्ये हा पाऊस होणार नाही. केवळ पूर्व विदर्भात काही वातावरण तयार होऊ शकतं. मराठवाड्यात स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊ शकतं आणि त्यामुळे काही ठिकाणी वादळी विजांच्या कडकडाटासह हा पाऊस होणार आहे. पाऊस कमी परंतु विजांचा कडकडाट आणि वादळी परिस्थिती जास्त असू शकते, कारण हा स्थानिक कमी दाब तयार होतोय. सध्या दोन्ही समुद्रात उच्च दाबाची स्थिती आहे. आपण समोरील मॉडेलमध्ये बघतो. आपण याचा धावता अंदाज जर घेतला तर बंगालच्या उपसागरामध्ये थोडी पावसाळी परिस्थिती आजपासून तयार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या आजूबाजूने 1010 हेक्टोपास्कलचा कमी दाब तयार होण्याची शक्यता आहे. खास करून अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात या वातावरणाचा परिणाम अधिक होण्याची शक्यता आहे. हे जे पावसाळी वातावरण तयार होणार आहे त्याचा खास प्रभाव यवतमाळ, वर्धा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या काही भागात हे वातावरण राहणार आहे. अकोला आणि वाशिमच्या भागातही थोडं त्याचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. नांदेड, बीड पूर्व या भागातही थोडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणातही ढगाळ वातावरण होण्याची शक्यता आहे. नांदेड आणि लातूरलाही थोडा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे.